नमस्कार, मी कविता, Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत कटोरी ब्लाऊज. अगदी सोपी पद्धत आहे बघा. मागच्या भागानुसार समोरच्या मोंढ्याची आणि समोरच्या कटोरीची डायरेक्ट कापडावरती कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजेल की मी कटिंग कशी केली. आता इथे ब्लाऊजच्या मापानुसार मापे घ्यायची आहे, पण त्यामध्ये थोडासा वाढवा टाकायचा आहे, म्हणजे एक एक इंच तरी वाढवा घालायचा आहे. अंगावरती मापे घेतलेले आहेत आणि फक्त रुंदीचं आणि गळ्याचं माप वाढवा घ्यायचं आहे, बाकी सर्व मापे हे ब्लाऊजनुसार घ्यायचे आहे. आता आपण कोणताही ब्लाऊज शिवत असताना पहिले आपण माप घ्यायचं आहे ते आपल्या काचपट्टीकडून किंवा मग हुक, ब्लाऊजला हुक लावलेले असतील तर हुकाकडून आपल्याला माप घ्यायचं आहे. त्या साईजनं माप घेतलेलं परफेक्ट माप असतं, किंवा तुम्ही हुक लावून घ्यायची आणि पूर्ण डबल घडीमध्ये माप मापून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण माप हे मापून घ्यायचे, त्याचं तुम्ही चौथा भाग घ्यायचा आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मापे ही लिहून घेतली होती मी, त्यानुसार सुद्धा मापे घेणार आहेत आणि ब्लाऊजवरून सुद्धा घेणार आहेत मी. तर बघा, पहिले आपण ब्लाऊज टाकून घ्यायचं आहे आपल्या काचकडून पूर्ण आपल्या बाही खोलीपर्यंत ब्लाऊजची रुंदी मापून घ्यायची, रुंदी किती आहे ती, त्यामध्ये दोन इंच ॲड करायची आपली शिलाई मार्जिन. आता या ठिकाणी मी साडेआठ इंच टाकणार आहेत. साडेआठ इंचमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन टाकणार आहेत, म्हणजे पूर्ण घडी ही साडेदहा इंचाची टाकणार आहेत मी. बरोबर याच पद्धतीने मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो बघा. आता उंची मापण्यासाठी आपण मागच्या बाजूने उंची मापून घ्यायची आहे. मागच्या उंचीनुसार आपण समोरच्या भागाची कटिंग करतो. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने कटिंग करता हे तुमच्यावरती आहे. मी ज्या पद्धतीने कटिंग करते तीच पद्धत तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तयार उंचीच्या एक इंच उंची इथं वाढवा घातलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, शोल्डरची आणि समोरची शिलाई मार्जिन. आता आपल्याला ब्लाऊजवरून जर शोल्डरचं माप काढायचं म्हटलं तर बघा, जशी मी लाईन ओढलेली आहे आपल्या काचपट्टीपासून तशी आपली लाईन ओढायची आणि तिथून आपण माप मापून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण मोंढ्याची गोलाईसुद्धा मापून घ्यायची. आता आपण मागचा भाग टाकतोय तर मागच्या भागाची गोलाई मापून घ्यायची आहे. ही आपली एकदम परफेक्ट पद्धत असते. या मोंढ्याच्या गोलाईच्या फिटिंगवरती आपली फिटिंग असते. ही फिटिंग जर तुमची योग्य नाही आली, हे माप जर तुम्ही बरोबर टाकलं नाही तर तुमचा ब्लाऊज बरोबर बसणार नाही. तर हे माप व्यवस्थित घ्यायचे. आता जशी मी गोलाई मापून घेतलेली आहेत अगदी त्याच ठिकाणी आपल्या फिटिंगच्या ठिकाणी आपली मोंढ्याची गोलाई आलेली पाहिजे. आपली पूर्ण बाहीचा जो घेर असतो तो मापून घ्यायचा आहे. आता इथे मागच्या भागाला गोल आकार देण्यासाठी तुम्ही दीड इंच किंवा मग सव्वा इंच, एक इंच हे गळ्यावरती डिपेंड आहे आपला गळा किती आहे तो. तर मागचा गळा टाकण्यासाठी मागची पट्टी घ्यायची आहे.
जितकी मागची पट्टी आहे त्यापेक्षा गळा वाढवून टाकायचा, म्हणजे जितकी पट्टी आहे तितकाच गळा आपल्याला टाकायचा नाही. अर्धा इंच बघा मी खाली मार्क केलेला आहे आणि अर्धा इंच वरती मार्क केले आहे, डबल लाईन घेतलेली आहेत मी. तर आता इथं गा इथं मला काय करायचं, इथं गळा वाढवायचा आहे, त्यामुळे मी गळा थोडासा मोठा गेली इथं, म्हणजे डीपमध्ये थोडासा डीपमध्ये गळा घ्यायचा आहे, किंवा तुम्ही गळ्याची अशी उंचीसुद्धा मापून घेऊ शकता बरोबर, किंवा तुम्ही खालच्या पट्टीनं मापून घेऊ शकता, किंवा वरच्या बाजूने असा तिरपा टेप ठेवून किंवा सरळ टेप ठेवून कसाही मापला तरी गळा तितकाच येणार आहे. तर गळा तयार गळ्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच शोल्डरची शिलाई मार्जिन सोडायची. मागचा टक्स घेण्यासाठी बरोबर शोल्डरच्या मध्यम मध्यभागावरती मार्क करायचा आहे. आता इथं कमरेची फिटिंग टाकायची बघा. कमरेची फिटिंग मागच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये फिटिंग येण्यासाठी बरोबर आपली जी फिटिंग आहे ब्लाऊजची ती टाकून घ्यायची. टक्सचं वाढवा घालून घ्यायचं आहे त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मागच्या. आता इथे मी सांगितलं होतं तुम्हाला अगोदरच, मला इथं ब्लाऊजला कमरेमध्ये सुद्धा वाढवायचं आहे आणि चेस्टमध्ये सुद्धा वाढवायचं आहे, त्यामुळे मी इथं त्या लाईन दिलेल्या आहेत तशा तुम्हाला दिसत आहेत तशा. आता गळ्यापासून आपल्याला कटिंग करायचं आहे, पूर्ण कटिंग करायचं नाही, तो अखंड भाग तसाच ठेवायचा आणि तसाच शोल्डरला शोल्डरच्या बाजूने आपल्याला पलटायचं आहे, बरोबर पूर्ण केलेल्या मार्कनुसार कटिंग करून घ्यायची आहे. आता अखंड कपडा ठेवला तर तो आपल्याला कामाला येतो, आपला कपडा वेस्ट जाऊ नये म्हणून आपण तो गळाचा पूर्ण भाग कटिंग करायचा नाही. आता खालच्या बाजूने टक्सपासून तिरपी लाईन ओढायची, म्हणजे आपली जी मागची पट्टी आहे ती सरळ येते यासाठी. आता इथे मागच्या भागाची कटिंग करून झालेली आहे. तर या मागच्या भागाच्या कटिंगनुसारच आपण समोरच्या भागाची इथे कटिंग करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुमचा कपडा वेस्ट जाणार नाही किंवा तुम्ही पेपर कटिंग करता तर तुमचा डबल वेळ वेळसुद्धा वाचेल इथे. तर यामुळे तुम्ही वेळेची बचत करण्यासाठी अशा पद्धतीची कटिंग करू शकता. आता आपल्याला जसेल तसं मार्क करून घ्यायचं आहे इथे समोरचा भाग, आणि समोरच्या भागाचा पहिला आपल्याला जो आपली साईड साईड भागाची उंची आहे ती मापून घ्यायची आहे. आता इथं उंची पाच इंच आहे, तर या ठिकाणी पाच इंचमध्ये एक इंच ॲड करायचं, सहा इंच उंची घ्यायची आहे पूर्ण. म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन ही लागणारच आहे शिवण्यासाठी, शिलाई मार्जिन आपल्याला सोडायचीच आहे. आता इथे एक इंचवरती आकार द्यायचा आहे पुढच्या मोंड्याचा, तो फिक्स असतो. जर आपण एक इंचला खोली दिली नाही तर आपल्या झोळ पडू शकते मोंड्यामध्ये. आता गळ्यासाठी आपल्याला काय करायचं, गळ्याचं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे कुठपर्यंत, जिथपर्यंत आपली कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला गळ्याचं मार्क करून घ्यायचं. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायची.
आणि मी कटिंग करत असताना कस्टमर आले. आता बघा ब्लाऊज तुम्हाला टाकलेले दिसते दिसले असतील तर चार ब्लाऊज आहे त्यांचे. आणि त्या ताई बोलल्या की तुम्ही मी माप तुम्हाला तोंडी सांगते, तुम्ही माप लिहून घ्या आणि त्यानुसार ब्लाऊज शिवा. तर मी त्यांना बोलले की तुम्ही ब्लाऊज घेऊन या, कारण तोंडी मापावरती मी ब्लाऊज शिवू शकत नाही. जर त्यांच्याकडे परफेक्ट मोंडा गोलाईचं माप असतं तर मी लगेच ब्लाऊजचे मापं लिहून घेतले असते. तर मी त्यांना सांगितलं तुम्ही ब्लाऊज घेऊन या, ब्लाऊजवरती मी मापे घेऊन ब्लाऊज शिवते. मोंडा गोलाईवरती आपली ही मेन फिटिंग असते, त्यामुळे त्यांना मी ब्लाऊज आणायला सांगितलं. मी पीस ठेवून घेतले, त्यामुळे नंतर मी ब्लाऊज घेऊन येते. आता या ठिकाणी मी मोंडाकोलीचं माप घेतलेलं आहे. मोंडाकोलीचं माप हे आपलं जितकं ब्लाऊजवरती माप आहे त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे, म्हणजे आपल्याला मोंड्यासाठी लागेल आणि कटोरी जोडण्यासाठी लागेल. या ठिकाणी मेजरमेंट जे घेतलेलं आहे मी आत्ता ते दोन इंच शिलाई मार्जिनचं घेतलं. आता इथं कटोरी बघून घ्यायची किती इंचची आहे, किंवा तुम्ही साईजनुसार टाकत असेल तर. तर छातीचा आकार मोठा असल्यामुळे इथं सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे. साईड रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंच, तीन इंच रुंदी आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. तर मोंडा काढण्याची समोरचा भाग जो काढायची अगदी सोपी पद्धत आहे मागच्या भागानुसार, त्यामुळे आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा एकदा, एकदम सोपी पद्धत आहे. आता जो आपला जसा आकार दिलेला आहे त्यानुसार कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे या यामध्ये भरपूर असा कपडा वाचतो. जर थोडासा मोठा साईज असेल तर कपड्याची आपल्याला कपडा कमी पडतो, त्यामुळे अशी मी कटिंग करते. आता तुम्हाला गळ्याचं मी अगोदर सांगितलंच होतं. तर या ठिकाणी आपला जो मोंडा आहे त्यानुसार इथं मी कटोरीचं माप टाकून घेतलेलं आहे मोंड्याच्या आकारानुसार. आणि गळा बघा, गळा आपल्याला एक इंच वाढवायचा आहे दोन्ही बाजूला शिलाई मार्जिनसाठी. आणि सहा इंचची कटोरी आहे तर नऊ इंचवरती इथं मार्क केलेला आहे. तीन इंच आपल्याला दोन इंचचा टक्स आहे आणि अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूला शिलाई मार्जिन लागणार आहे. तर आपल्याला नऊ इंचचा इथं हाफ काढून घ्यायचा आणि टक्सचा पॉईंट काढण्यासाठी शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि आपला टक्स मापून घ्यायचा आहे किती इंचवरती आहे ते. गळ्याची उंची सोडून द्यायची. तर सांगितलं होतं चार इंचचा गळा आहे, चार इंच उंची सोडून द्यायची. टक्स पॉईंट बघायचा किती इंचवरती आला आणि तिथून मी खाली साडेतीन इंच आलेले आहेत आणि दोन्ही आकार असे देऊन घ्यायचे आहे. आणि टक्सचा आकारसुद्धा इथं देऊन घ्यायचा. दोन इंचचा टक्स असेल तर एक एक इंचचा आकार देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायची आहे. एकदम छान अशी कटोरी बसते.
आता मार्क केलेल्या ठिकाणी बरोबर त्याच ठिकाणी कटिंग करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्याला खालीच इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. आता क्रॉसपट्टी थोडीशी रुंदी वाढवायची आहे क्रॉसपट्टीची, म्हणजे जितकी आपली आपण कटिंग केली होती तितकी न ठेवता थोडीशी शिल्लकची घ्यायची आहे. आता इथे बघा मी थोडासा कपडा असा मागे खेचत आहे, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टीची रुंदी वाढवायची इथे. आता मी इथं अखंड क्रॉसपट्टी जोडणार आहेत. अखंड म्हणजे चार क्रॉसपट्ट्या काढतात तर चारच्या ऐवजी फक्त दोन काढायचे आहे मला. आणि खालच्या बाजूने मी इथं कपडा लावणार आहेत, खालच्या बाजूने डायरेक्ट फोल्ड क्रॉसपट्टी जोडणार आहे तिथं. तो जो आपला गळ्याचा भाग उरला होता, अखंड कटिंग केल्यामुळे हा गळ्याचा भाग भरपूर असा शिल्लकचा राहतो. क्रॉसपट्टी बघून घ्यायची किती इंचची आहे. जर तीन इंचची असेल तर आपल्याला सात इंच इथं घालायचे आहे, कारण आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. तीनचा डबल सहा होतो, त्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन पाहिजे. तर दोन्ही बाजूला त्याच पद्धतीनं इथं क्रॉसपट्टीची कटिंग करून घ्यायची. आणि ही पट्टी अखंड होती, तिचे दोन भाग केलेले आहेत मी इथं लावण्यासाठी. तर मी शिवते वेळेस तुम्हाला नंतर हा व्हिडिओ बनवेल शिवते वेळेसचा, तर कशी ब्लाऊजची स्टिचिंग करतात ते. यानंतर बाहीची कटिंग बघा अगदी सोप्या पद्धतीनं अचूक बाही कटिंग होते इथं, बरोबर मापात बाही येते. आता ब्लाऊजवरती मापून घ्यायची बाहीची उंची किती आहे ती. आता ह्या उंचीमध्ये आपल्याला साधा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला हात शिलाईची पट्टी जी असते समोरची, त्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला पट्टी किती लागते त्यानुसार तुम्ही पट्टीची उंची ठेवायची आहे. आणि अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची मागच्या बाजूने आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे इथे. आता मग इथे मागचा भाग घ्यायचा आपल्याला, मागच्या भागाची उंची बघायची किती आहे ती. शोल्डरचं शिलाई मार्जिन फोल्ड करायचं आहे अर्धा इंच आणि बरोबर आपली ही उंची मापून घ्यायची किती आहे ती. ह्या गोलाईवरती आपली मेन फिटिंग असते. आता इथे कटिंग झालेली आहेत. गळ्याच्या पट्ट्या मी स्टिचिंग करते वेळेस कटिंग करते. बाहीसाठी खोली मी जेव्हा मी बाही स्टिच करते लावायच्या वेळेस बाही कटिंग करते, समोरचा भाग जो असतो आपण खोली देतो तो नंतर मी कटिंग करते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. चलो बाय.